बदलापूर पूर्व येथील बालाजी ज्वेलर्समधून काही दिवसापूर्वी भर दिवसा पंधरा तोळे पाच ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेमध्ये दोन महिला आणि एका पुरुषाचा समावेश असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येतंय. याबाबत दुकानदाराने तात्काळ बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास सुरू करून चोरी करणाऱ्या एका चोरट्याला आज गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपी अमित विजय गुप्ता असं चोरी करणाऱ्या चोरट्याचे नाव असून तो बदलापूर पूर्व येथील रहिवासी आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवून त्याला अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले सर्व सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. यामध्ये दोन मंगळसूत्र आणि दोन राणीहार याचा समावेश असून thane पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेंसह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली.